मुकुंदनगर परिसरातील मीटरच्या कामासंदर्भात एमएसईबीच्या अधिकाऱ्यांना निवेदन. निवेदन घेताना अधिकाऱ्याची मुजोरी, नागरिकांबद्दल वापरले अपशब्द, अधिकाऱ्यावर कारवाई करा अन्यथा जनआधार आंदोलन करणार. मुकुंदनगर परिसरात बसवण्यात आलेले लाईट मीटरचे बॉक्स खांबावर अत्यंत खाली असून या कामात हलगर्जीपणा झालेला दिसून येतो. वायरी मोकळ्या सोडून खांबाला गुंडाळण्यात आलेल्या आहेत. यामुळे एखादी वायर पंक्चर होऊन पूर्ण खांबात करंट उतरण्याचा धोका निर्माण झाला आहे. या गलथान कारभारात महावितरणने लक्ष घालावे अशा मागणीचे निवेदन देण्यासाठी जनआधार संघटनेचे मीडिया प्रमुख फारुख शेख यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते एमएसईबीच्या कार्यालयात गेले असता त्यांना महावितरणचे अभियंता श्री धर्माधिकारी यांनी अरेरावीची भाषा वापरली. मी या कामात लक्ष घालणार नाही, तुम्हाला काय करायचे ते करून घ्या. मुकुंदनगर येथील नागरिक चोर आहेत अशी भाषा त्यांनी वापरली. या कामासाठी सुमारे ऐंशी लक्ष रुपये खर्च करण्यात आला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणात लक्ष घालून मीटरचे काम सुरळीत करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना द्यावे व अरेरावीची तसेच मुजोरीची भाषा करणाऱ्या महावितरणचे अभियंता श्री धर्माधिकारी यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी जनआधार संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. याप्रसंगी जनआधार संघटनेचे मीडिया प्रमुख शेख फारुख, शहर अध्यक्ष शेख शहनवाज, शेख शहबाज, शाबीर सय्यद, मिजान कुरेशी, शेख मुसेफ, सय्यद रिजवान, नासिर सय्यद, अजय सोलंकी, मच्छिंद्र गांगर्डे, खलील पठाण, शेख वसीम, भरत दरेकर, शुभम वैराळ आदी उपस्थित होते. प्रतिनिधी आबिद शेख, अहमदनगर.
जुना मुकुंदनगर भागात जे एम एस सी बी वाल्यांनी जे काम केले, मीटर जे घरातून काढून बाहेर बसवले, ते त्यांना तवा बी मुकुंदनगरचे लोक नडले होते, पण त्यांनी पोलीस बंदोबस्त लावून ते काम केलं. तर ते काम पुरं चुकीचं केलं आहे. दोन ठिकाणी वायर बी पंक्चर आहे, खांबात करंट आलेले आहे, तिथं लोक मरतील. त्यासाठी आम्ही जन आधार संघटनामार्फत इथं निवेदन दिलं. ते पंधरा दिवसात त्यांनी काम नाही केलं तर आम्ही इथं आंदोलन करू. पुरे मुकुंदनगरचे लोक घेऊन इथं आंदोलन करू.